नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. तर मित्रांनो, आज एक नवीन जाहिरात जी प्रसिद्ध झालेली आहे महामंडळात होणाऱ्या भरतीबद्दलची. नक्कीच मित्रांनो, तीन महत्त्वाच्या गोष्टी या भरतीबद्दलच्या, त्या म्हणजे कोणतीही शाखेतील पदवी तुमच्याकडे असेल तरी तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकता. दुसरी, जो पगार आहे तुम्हाला जो मिळणार आहे तो छत्तीस हजार रुपये पगार, तो चांगला पगार आहे. आणि तिसरी आणि महत्त्वाची म्हणजे भरपूर जागा या भरतीमध्ये भरल्या जाणार आहेत. नक्कीच मित्रांनो, कोणत्या महामंडळात ही भरती होणार आहे, कोणकोणती पदे आहेत, कोणता क्वालिफिकेशन पाहिजे तुम्हाला या पदांसाठी अप्लाय करण्यासाठी, याबद्दलच आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, महाजॉब या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा जॉब रिलेटेड सर्व नोटिफिकेशन्स सर्वात अगोदर मिळवण्यासाठी. तर बघा मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे मी सांगितल्याप्रमाणे जागा ज्या आहेत त्या भरपूर आहेत. टोटल ज्या नंबर ऑफ वॅकन्सीज भरल्या जाणार आहेत त्या पाचशे एकाहत्तर जागांसाठी ही भरती ओव्हरऑल होत आहे, त्यामुळे वॅकन्सीज भरपूर आहेत मित्रांनो. पदाचे नाव बघा, कोणकोणत्या पदांसाठी भरती होत आहे. पहिला आहे मॅनेजमेंट ट्रेनिंग जनरलच्या टोटल तीस जागा आहेत ज्या भरल्या जाणार आहेत. त्यानंतर बघा, मॅनेजमेंट ट्रेनिंग टेक्निकलचे टोटल एक जागेसाठी भरती होत आहे. Assistant engineer civil, civil engineer म्हणजे जे असतील ते असिस्टंट इंजिनियर त्यांच्यासाठी अठरा जागा ज्या आहेत त्या भरल्या जाणार आहेत. असिस्टंट इंजिनियर इलेक्ट्रिकल जो सब्जेक्ट आहे त्यांच्याकडे त्यांच्यासाठी दहा जागा आहेत मित्रांनो. त्यानंतर बघा, अकाउंटंटच्या टोटल अठ्ठावीस जागा आहेत. अकाउंटंटच्या अठ्ठावीस जागांसाठी आपण क्वालिफिकेशन नक्कीच बघणार आहोत. त्यानंतर बघा, सुपरिटेंडंट जनरलच्या टोटल अठ्ठ्याऐंशी जागांसाठी भरती होत आहे, त्यामुळे ह्या पदासाठी सुद्धा भरपूर जागा आहेत. ज्युनियर सुपरिटेंडंटच्या एकशे पंचावन्न जागा आहेत, जे तुम्हाला कॉन्सन्ट्रेट करायचं आहे जे पदावरती हे पद आहे बघा ज्युनियर सुपरिटेंडंट. त्यानंतर बघा, हिंदी ट्रान्सलेटरच्या तीन जागांसाठी भरती होत आहे आणि ज्युनियर टेक्निकल असिस्टंटच्या दोनशे अडतीस जागा आहेत मित्रांनो. ह्याही भरपूर जागांसाठी आहेत, भरपूर जागा आहेत ज्यांसाठी भरती होत आहे. तर तुम्हाला जे पद मित्रांनो जे कॉन्सन्ट्रेट करायचं आहे ते म्हणजे ह्या तीन पद आहेत बघा, सुपरिटेंडंट जनरल या पदासाठी, त्यानंतर ज्युनियर सुपरिटेंडंट एकशे पंचावन्न जागांसाठी आणि ज्युनियर टेक्निकल असिस्टंटच्या दोनशे अडतीस जागा आहेत या तीन पदांसाठी. इतरही पदे तुम्ही नक्कीच प्रयत्न करू शकता. जर तुमच्याकडे क्वालिफिकेशन जे असणार आहे, जे आपण पाहणार आहे ते असेल तर नक्कीच तुम्ही या पदांसाठी सुद्धा अप्लाय करू शकता. क्वालिफिकेशन बघा चला मित्रांनो, सर्व पदांसाठी काय लागणार आहे. शैक्षणिक पात्रता बघा, पद क्रमांक जे एक आहे त्याच्या बघा प्रथम श्रेणी एम बी ए तुम्हाला पाहिजे फर्स्ट डिग्री क्वालिफिकेशन. त्यानंतर बघा, कार्मिक व्यवस्थापन किंवा मानव संसाधन किंवा औद्योगिक संबंध किंवा विपणन व्यवस्थापन किंवा पुरवठा शृंखला व्यवस्थापनमध्ये विशेषतः तुमची तुम्हाला स्पेशालिटी पाहिजे आहे या स कोणत्याही एका विषयामध्ये, तरच तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. पद क्रमांक दोन आहे त्यासाठी बघा, अँटोमॉलॉजी किंवा मायक्रोबायोलॉजी किंवा बायोकेमिस्ट्रीसह प्रथम श्रेणी कृषी पदव्युत्तर पदवी किंवा अँटोमॉलॉजीसह बायोकेमिस्ट्री जिओलॉजीमध्ये प्रथम श्रेणी पदव्युत्तर पदवी तुम्हाला हवी आहे या पदासाठी अप्लाय करण्यासाठी पद क्रमांक दोन साठी. पद क्रमांक तीन साठी बघा, सिव्हिल इंजिनिअरिंगमधली पदवी हवी आहे तरीच तरच तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. डिप्लोमा नाही मागितलेला त्यांनी डिग्री मागितलेली आहे. पद क्रमांक चार साठी सुद्धा इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमधली पदवी तुम्हाला हवी आहे तरच तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता.
पद क्रमांक जे पाच आहे त्यासाठी बघा बी कॉम किंवा बी ए कॉमर्स किंवा सी ए आणि तीन वर्षाचा कमीत कमी अनुभव त्यांनी या ठिकाणी मागितलेला आहे. जर तुमच्याकडे बी कॉम असेल, बी ए असेल किंवा सी ए तुम्ही असाल तरी या पदासाठी अप्लाय करू शकता. मात्र महत्त्वाचं आहे म्हणजे तीन वर्षाचा क्वालिफिकेशन अनुभव या पदासाठी पाहिजे आहे. पद क्रमांक सहासाठी बघा कोणत्याही शाखेतील पदव्युत्तर पदवी तुम्हाला हवी आहे. त्यानंतर बघा पद क्रमांक सात साठी कोणत्याही शाखेतील पदवी जे तुम्हाला कॉन्सन्ट्रेट करायचं आहे मित्रांनो ते या पदासाठी पद क्रमांक सात सात साठी बघा कोणत्याही शाखेतील पदवी जर तुम्ही असेल तुमच्याकडे असाल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय नक्की करू शकता. त्यामुळे तुम्ही पद क्रमांक सात वर जरा फोकस करून यासाठी प्रिपरेशन करू शकता. त्यानंतर बघा पद क्रमांक जे आठ आहे त्यासाठी बघा इंग्रजीसह हिंदीमधील पदव्युत्तर पदवी किंवा इंग्रजीसह हिंदीमधील पदवी व हिंदी ते इंग्रजी आणि इंग्रजी ते हिंदी ट्रान्सलेशन डिप्लोमा किंवा दोन वर्षाचा अनुभव असेल डिप्लोमाच्या जागी तरी तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. आणि जे पद क्रमांक नऊ आहे ज्याच्या जवळपास दोनशे अठ्ठ्याऐंशी काहीतरी जागा आहेत त्यासाठी बघा कृषी पदवी किंवा जिओलॉजी, केमिस्ट्री, बायोकेमिस्ट्री पदवी तुमच्याकडे असणे आवश्यकता आहे. नक्कीच मित्रांनो यामध्ये जिओलॉजी, केमिस्ट्री आणि बायोकेमिस्ट्री पदवी असणारे भरपूर जण असू शकतात, त्यामुळे नक्कीच तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. बाकीच्या कोणत्याही पदवीतील शाखेतील पदवी असेल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता मित्रांनो. हे क्वालिफिकेशन आहे मित्रांनो, हे क्वालिफिकेशन तुमच्याकडे असेल तर नक्कीच तुम्ही या पदांसाठी चांगली संधी तुम्हाला मिळू शकते अप्लाय करण्याची. त्यानंतर बघा C E W A C O R अर्थात केंद्रीय वखार महामंडळात ही भरती होत आहे. जे वखार महामंडळ आहे त्यामध्ये ही भरती होत आहे. त्यानंतर बघा मित्रांनो त्या टोटल वयाची अट त्यांनी काय ठरवली आहे सोळा मार्च दोन हजार एकोणीस रोजी कन्सिडर केलेली आहे. पद क्रमांक एक, दोन, आठ आणि नऊ साठी अठ्ठावीस वर्षापर्यंत त्यांनी ठेवलेली आहे वयोमर्यादा, ही ओपनसाठी आहे. त्यानंतर बघा पद क्रमांक तीन ते सात साठी तीस वर्षापर्यंत ठेवलेली आहे, ही सुद्धा ओपनसाठी आहे. जर तुम्ही एस सी एस टी मध्ये असाल किंवा ओबीसी मध्ये असाल तर तुम्हाला रिलॅक्सेशन त्यानुसार मिळणार आहे. एस सी एस टी कॅन्डिडेटसाठी पाच वर्षाचं रिलॅक्सेशन त्यांनी ठेवलेलं आहे. त्याचबरोबर जर तुम्ही ओबीसी असाल तर तुम्हाला तीन वर्षाचं रिलॅक्सेशन सर्व पदांसाठी मिळणार आहे. नोकरी ठिकाण जे असेल ते संपूर्ण भारत असेल, कारण सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर ही डिपार्टमेंट येतं. त्यानुसार फी बघा जनरल ओबीसीसाठी एक हजार रुपये फॉर्म फी त्यांनी ठेवलेला आहे. त्याचबरोबर S C S T P W D माजी सैनिक आणि महिलांसाठी तीनशे रुपये फॉर्म फी त्यांनी आकारलेले आहे. एक महत्त्वाची मित्रांनो गोष्ट आहे बघा, हजार रुपये फॉर्म फी त्यांनी कोणत्या नियमानुसार ठरवलेले आहे हे पाहणं गरजेचं आहे, कारण अनेकांच्याकडे क्वालिफिकेशन असून सुद्धा फॉर्म फी जास्त असल्यामुळे अनेक जण अप्लाय करू शकत नाहीत. त्यामुळे नक्कीच मित्रांनो यांना एस सी सी प्रमाणेच यांनी शंभर रुपये फॉर्म फी आकारणे गरजेचं होतं. मात्र फॉर्म फी जी आकारलेली आहे ती खूप हजार रुपये फॉर्म फी त्यांनी आकारलेली आहे. नक्कीच मित्रांनो ही खूप मोठी बातमी आहे बघा. या पदासाठी तुम्ही अप्लाय करू शक इच्छिता, मात्र फॉर्म फी जास्त असल्यामुळे अनेक कॅन्डिडेट यासाठी माघार घेत आहेत. त्यानंतर बघा परीक्षा जी असणार आहे ती ऑनलाईन असणार आहे. एप्रिल आणि मे मध्ये जी होणार आहे दोन हजार एकोणीसच्या एप्रिल मे मध्ये होऊ शकते. त्यानंतर बघा ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे ती सोळा मार्च दोन हजार एकोणीस पर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचे आहेत.
अप्लाय करण्यासाठी तुम्हाला वेबसाईटवर जायचं आहे किंवा नोटिफिकेशन तुम्ही सुद्धा मिळवू शकते या वेबसाईटवर H T T P colon double slash C E W A C O R dot N I C dot in. डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी ही लिंक देईन, त्यामुळे नक्कीच तुम्ही त्या लिंकला व्हिजिट करून त्यानुसार तुम्ही नोटिफिकेशन रीड करू शकता आणि त्यानंतरही काय डाऊट असतील नक्कीच व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. महत्त्वाचं म्हणजे सांगितल्याप्रमाणे तुम्हाला मित्रांनो चांगली संधी मिळू शकते या पदासाठी अप्लाय करण्यासाठी आणि जॉब मिळवण्याची, कारण सॅलरी जी आहे ते सर्व पदांसाठी खूप अट्रॅक्टिव्ह आहे. याबद्दल काय डाऊट असतील नक्कीच कमेंट करून विचारू शकता. त्याचबरोबर नक्की मित्रांनो सबस्क्राईब करा महाजॉब या चॅनेलला जॉब रिलेटेड सर्व नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळवण्यासाठी. धन्यवाद.